Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. विदर्भाची पंढरी मानल्या जाणाऱ्या संतनगरी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज यांच्या 147वा प्रकट दिन उत्सव हा मोठ्या उत्साहात शेगावच नव्हे तर संपूर्ण राज्यभरात साजरा केला जातोय. आज गुरुवारी हा उत्सव अंतिम टप्प्यात पोहोचलेला असून पहाटेपासूनच हजारो भाविकांनी श्रीचरणी माथा टेकला आहे. तर संस्थांच्या वतीने मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज गुरुवारी श्रींच्या पालखींचे नगर परिक्रमा निघणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून भाविक शेगावात दाखल झाले आहेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती साजरी करण्यात आली. शिवरायांचे आजोळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यात शिवबांची जयंती मोठ्या धूमधडाक्यात ढोल ताशांच्या गजरात साजरी करण्यात आली आहे. यावेळी मिरवणुकीत आकर्षक सजविलेल्या रथावर राजमाता जिजाऊ आणि बाल शिवाजी यांची वेशभूषा परिधान केलेले बाल कलाकार होते. लाठी काठी दांडपट्टा यासारख्या शस्त्रकलेचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले व या मिरवणुकीमध्ये हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. कल्याणशी रस्त्यावर नेहमी वाहतूक कोंडी होते. याचे कारण आहे की रस्त्यावर विरुद्ध दिशेने प्रवास करणाऱ्या वाहन चालकांची संख्या जास्त असते. आज कल्याण वाहतूक विभागाने नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दुचाकी, तीन चाकी 71 वाहन चालकांच्या विरोधात दंडात्मक कारवाई केली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी पक्षातील नेत्यांना काही सूचना केल्या होत्या. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व मंत्र्यांना, आमदारांना आपापल्या मतदारसंघातील नागरिकांच्या नियमितपणे समस्या ऐकून त्यावर तोडगा काढण्याच्या सूचना दिल्या होत्या आणि त्यासाठी त्यांनी जनता दरबार घेण्याच्या सूचनाही दिल्या होत्या. या मंत्र्यांना दर मंगळवारी, बुधवारी आणि गुरुवारी जनता दरबार आयोजित करून सर्वसामान्यांशी थेट संवाद साधण्यात सांगण्यात आले होते. मात्र मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडून मुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करीत पात्र महिलांना दरमहा 1,500 रुपये सहाय्य निधी देण्याची योजना आखली. विधानसभा निवडणुकीत ही योजना महायुतीसाठी लाभदायक ठरली होती. साधारणतः 2,11,00,860 महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या होत्या. मात्र फेब्रुवारीमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यात करण्यात आलेल्या छाननी प्रक्रियेत अपात्र महिलांच्या संख्येत भर पडली आहे. त्यातच लाडकी बहीण योजनेचा फटका इतर योजनांनाही बसत असल्याचं बोललं जात आहे. आता स्वाभिमानी पक्षाचे नेते राजू शेट्टी यांनी लाडकी बहीण योजनेबाबत मोठं भाष्य करत सरकारवर निशाणा साधलाय. लाडकी बहीण योजना ही सरकारच्या पैशातूनच मतदारांना दिलेली लाच असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. लाडकी बहीण योजनेत सरकारने करदात्यांचा पैसा वापरून सरकारच्या तिजोरीत 46,000 कोटींचा खर्च करण्याचा घाट घेतल्याचा आरोप त्यांनी अलिबागमधील PNP tennis cricket चषक उद्घाटन सोहळ्याच्या प्रसंगी बोलताना केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राजन साळवी यांनी उद्धव ठाकरे गटाला रामराम ठोकत शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे राज्यात ऑपरेशन टायगर सुरू असल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे. यावर आता राज्याचे परिवहन मंत्री व धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी ऑपरेशन टायगरसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं लक्ष आहे. ऑपरेशन टायगरची जबाबदारी 12 मंत्र्यांवर असल्याचं सांगत धाराशिवमध्येही त्यांचे लक्ष असल्याचं सांगितलं आहे. एकीकडे ऑपरेशन टायगरवरून धाराशिवमध्ये ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर शिंदे गटात जाणार का असा सवाल केला जात असताना शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ऑपरेशन टायगरची खिल्ली उडवली जाते, तर दुसरीकडे धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी ऑपरेशन टायगरची मोहीम एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली असल्याचे सांगत धाराशिवमध्येही त्यांचे लक्ष असल्याचं सांगितल्यानं चर्चा रंगल्या आहेत. सध्याच्या काळात नगरसेवकांना देखील PA म्हणजे स्वीय सहाय्यक असतात. त्यामुळे स्वीय सहाय्यक ही नेते मंडळांची गरज बनली आहे. राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात काम करत असताना आपल्या शासन व प्रशासनासंदर्भातील कामाचा लेखाजोखा ठेवण्यासाठी, मांडण्यासाठी विश्वासू आणि प्रामाणिक सहकारी प्रत्येकाला हवा असतो. राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आणि संस्थापक शरद पवार हे गेल्या 60 वर्षापासून राजकारणात सक्रिय असून 55 वर्षांहून अधिक काळ ते संसदीय राजकारणात आहेत. त्यामुळे त्यांच्याकडे देखील असे अनेक स्वीय सहाय्यक गेल्या कित्येक वर्षापासून काम करत आहेत. विशेष गेल्या 53 वर्षांपासून शरद पवारांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या तुकाराम धुवाळी यांचे आज निधन झाले. आपल्यासोबत 53 वर्षासोबती राहिलेला, प्रत्येक क्षणात साथी बनलेल्या तुकाराम धुवाळी यांच्या निधनाबद्दल शरद पवारांनी दुःख व्यक्त करत आठवणी जागविल्या आहेत. देशाच्या राजधानीत कमळ खुलल्यानंतर गेल्या 10 वर्षापासून दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा सुरू होती. त्यामुळे दिल्लीतील मुख्यमंत्री पदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. 10 वर्ष अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचे मुख्यमंत्रीपद भूषवले, तर निवडणुकांच्या दोन्ही महिने अगोदर आपकडून अतिशी यांना मुख्यमंत्री पदावर संधी देण्यात आली होती. त्यामुळे भाजपकडून दिल्लीसाठी कोणता चेहरा पुढे येणार यावर चर्चा सुरू असतानाच आज भाजपच्या बैठकीत दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय. रेखा गुप्ता यांनी भाजप आमदारांचा गटनेता म्हणून घोषित करण्यात आलेले, तसेच दिल्लीच्या भाजप प्रदेशाध्यक्षांनी रेखा गुप्ता ह्याच उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील असेही जाहीर केले. तर परवेश शर्मा हे दिल्लीचे उपमुख्यमंत्री असणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री धनंजय मुंडेंच्या अडचणीत दिवसेंदिवस वाढ होताना दिसून येत आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आज पुन्हा पत्रकार परिषद घेऊन मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. धनंजय मुंडेंनी कृषी घोटाळा 2 केल्याची माहिती देत त्यावर 200 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. तर दुसरीकडे आमदार सुरेश धस यांनीही धनंजय मुंडेंच्या काळातील पीक विमा घोटाळा आणि DPDC मधील निधीत घोटाळा झाल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत असताना आज करुणा शर्मा यांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वीच करुणा शर्मा यांनी पोटगी संदर्भात पती धनंजय मुंडेंविरुद्ध न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय झालाय. त्यामध्ये धनंजय मुंडेंनी करुणा शर्मा यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे बजावले आहे. आता करुणा शर्मांनी खासदार सुप्रिया सुळेंची भेट घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी श्रद्धांजली अर्पण करणे हे भाषिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या अयोग्य आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी आपल्या ट्विटर पोस्टमध्ये शिवजयंती दिनी श्रद्धांजली असा उल्लेख केल्यामुळे हा मुद्दा चर्चेत आला आहे. यावर प्रतिक्रिया देताना छत्रपती संभाजीराजे यांनी स्पष्ट सवाल केला आहे, जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करते का? जयंती हा साजरा करण्याचा, प्रेरणा घेण्याचा दिवस असतो, त्यामुळे अशा वेळी श्रद्धांजली हा शब्दप्रयोग चुकीचा असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले आहे. या प्रकारावर इतिहासप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. शिवजयंती ही महाराजांच्या विचारांची पुनर्स्मृती करण्याची संधी असते, श्रद्धांजली नव्हे. त्यामुळे सार्वजनिक नेत्यांनी भाषेची आणि परंपरेची योग्य जाण ठेवून विचारपूर्वक शब्दप्रयोग करावा, असेही छत्रपती संभाजीराजे यांनी म्हटलं आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.